मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलेलो दहिवडी येथे सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैलच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये जबरदस्त पळ दाखवून सर्वांच्या लाडक्या अ, एकादश हिंद केसरी बकासूरनं आणि सोबत पाहिला कार्तिकने एक जबरदस्त पळ दाखवला आणि आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूयात.
आनंद आहे आज बैलांनी महिना का आज सोन्या पन्नास पन्नास केसरी ज्या बैलामुळं बकासूर आज का महाराष्ट्राला माहीत आपलाही बैल अंधारात होता. आता प्रत्येक मुलाखतीमध्ये आपण सांगतो त्या बैलामुळे आपण उजेडात आलतो, त्या बैलामुळे आज बैल इथे आपला आणि त्याच बैलाच्या नावाचा किताब आज आपल्याला भेटला, आनंद वाटलेला.
मामा, कालच तुम्ही आला इथे गोट्यावरती आणि सोन्याच्या शेजारी बकासूर बांधलेला एक अ, जुन्या आठवणी पण जागा झाल्या या जोडीच्या.
हो हो नाही त्या गाडीचं आता पण बैल जवळ आलता ना बाक्याच्या तिथं फाटीमध्ये, तर वेगळे ते त्या गाडीची एक वेगळी क्रेज होती. ती गाडी कोण विसरू शकत नाही मला तर वाटतंय बैलगाडा क्षेत्रात किती पण जाऊ दे, किती बी पिढ्या जाऊ दे, ती गाडी नाही विसरू शकत. कारण गाडीला पळायची आणि काळ करून गाजून ठेवला त्या गाडीने.
हीच फाटी मागच्या वर्षी तुम्ही ड्रायव्हर होता.
हा हा गटाला गटाला पराभव झाला होता. नाही ड्रायव्हर चाचा होता, गटाला पराभव झाला होता आपला, पण आज करून दिलं बैलाने.
मामा
बर.
मामा प- बैल पळतो पण साथ पण दिली तर पाहिजे दुसऱ्या नंदीने. आणि आज कार्तिक त्याचं कौतुक खूप केलं पाहिजे, कारण तो पळाला ब- बकासूरच्या गळ्यात पळणं म्हणजे अं, आता बघताय तुम्ही कसं वाटतंय कार्तिक बद्दल काय सांगाल?
हो हो नाही वासरू एकदम चांगलं पळालं आणि वासराने साथ दिली म्हणून आज आपल्याला सक्सेस झालं. नाही तर वासरू सकाळी बरेच जण म्हणून म्हणले की नाही एवढा स्पीड लागला गाठाला असं तसं नाही का, पण वासराने बैलांनी करून दाखवलं, दोन्ही बैल पळाली म्हणून एक नंबर झाला.
आज छोट्या बसला होता फायनलला, कसं काय वाटतं?
हो छोट्या असले की तुम्हाला सांगितलं ना, गुलाल छोट्या बाक्या हे त्रिकुटे.
बकासूरच्या जिद्दीबद्दल काय सांगाल? कारण अ, वासरू तर सुंदर पाहिलंच, परंतु अ,
हा बैल पण परवा दिवशी पळाला होता सातेवाडीला.
बरोबर.
आज पण बैल म्हणजे फ्रेश होता बैल, बैला तर काय गणित नाही, बैल वेगळा पळ टीका झाली की बैल वेगळा पळतो. की गटाला बरेच जण म्हणले की दुसऱ्या गाड्यांना स्पीड लागलाय, तुमच्या गाडीला काय एवढं नाही का, ती अशी तशी नाही का, पण मग टीका झाली की तो त्याचं काम करतो.
बर बर. सुरुवातीला असं कानावरती येत होतं वेगळा पायरा आहे, पण अचानक पायरा अ, माहित नव्हतं.
नाही पायरा आम्हाला पण माहित नव्हता. रात्री माझं अचानक ठरलं आठ साडेआठ वाजता आम्ही असंच बसलो होतो, काय काम नव्हतं, म्हणलं चला जाऊ म्हणलं.
बर.
पायरा बिरा काय आपण मामा भाऊ करतो, महादेव योग्यच करतो, सगळ्यांना माहिती आहे, तो काय नियोजनचा आता त्याला समजते आपल्या बैलाच्या गाड्यात कोडला काय करायचं सगळ्या गोष्टी.
वैभव मामा, एक तुफानी फेरा पाहायला मिळाला आपल्याला सोन्याचा आणि सुलतानचा, त्याविषयी काय सांगाल, काय काय आठवण?
मी उलट तो फेरा बघायचा म्हणून मी आवर्जून आमचे विराटचे मालक आहे त्यांना म्हणलं चला म्हणलं पटक्याने आपल्याला तो फेरा बघायचा आहे.
बर
आणि आनंद आहे, ते गाडी लय पळायची पहिली बका बकासूरच्या गटात त्यांनी म्हणजे नाही का आपण पळालो होतो एकदा त्यांच्या बरोबर.
बर बर बर.
हा
म्हणजे ते पण किस्सा घडलेला आहे तो.
हा की त्या त्या गाडीतच मला वाटतंय की पेडगावच्या तिथं कुठंतरी मैदान होतं, ती गाडी होती पाच नंबर तासाव, विनायक दादा सांगतात बघा, आणि आपल्या बकासूरची गाडी होती नऊ नंबर तासाव.
काय घडलेलं, कुठल्या मैदानात होतं ते? बर. हा. बर बर
की जी जाकाटाकी झालती आमची अशी एवढी एवढी झालती चार बोटांचा अंतर म्हणजे नाही का निकालात ती गाडी घुसली होती.
बरोबर, त्यावेळेचा किस्सा, कारण विनायक दादांनी हा किस्सा यापूर्वी पण सांगितलेला, म्हणजे अं, बकासूरनं त्या गाडीला जरा घासाघीस केलेली तो.
हा हो हा हो बकासूर म्हणजे तेव्हा बैल आपला अंधारातच होता, तेव्हा उजेडात नव्हता एवढं काय.
बर.
मामा, आता आपला बकासूर म्हटलं तर कुठंतरी प्रत्येक मैदानामध्ये एक नवीन इतिहास करत असतो आणि आज देखील परत एकदा त्यानं नवीन चेहरा घेऊन प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला.
हो
म्हणजे बकासूरचा एक रेकॉर्ड आहे की वेगवेगळ्या नवीन पायऱ्यामध्ये पळणारा आजपर्यंत इतिहासात एकमेव बैल बकासूर आहे. काय सांगा?
बैलाच्या दम आहे, धमक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या देवाचा आशीर्वाद आहे, फॅन फॅमिलीचा आशीर्वाद आहे. त्यामुळे सगळ्या बैल पण पळतोय फॅन फॅमिलीसाठीच्या खुशीसाठीच पळतोय. कारण आज जर बैलाने कुठं कुठल्या मैदानात मार खाल्ला किंवा दोन तीन केला तरी काही काही प्रेक्षक असे आहेत की जेवण करत नाही वेळेवरती, आणि आम्हाला सांगतात नाही का बैल रडतात डायरेक्ट फोन लावून. मग मग त्यांच्या इच्छासाठी बैल आपला दोन तीन मैदान कसं आहे हारजीत आहे, सगळ्या गोष्टी होत्यात, फक्त माणसाला हार पाचवता आली पाहिजे.
बरोबर.
हार जो पचवल ना त्याला सक्सेस आहे पुढे यशात. पण हार नाही पचली की तुम्ही गटाला घरी जायचं.
मामा, आपले छोटे ड्रायव्हर म्हणजे आपला घरातलाच एक मेंबर आहे, तुम्ही प्रत्येक वेळी सांगत असता, प्रत्येक शब्दाला तुम्हाला कधीच नकार देणार असेल.
हो
आज ज्यावेळेस गाडी पळून आली, छोट्या ड्रायव्हरचा स्वतःचा एवढा आनंद होता की ते स्वतः सांगत होते की एक नंबर केला, एवढा त्यांचा आनंद होता. तुमचा पण आनंद काय सांगाल?
नाही छोट्याला तुम्हाला सव छोट्याला जवळजवळ छोट्याने चार ते पाच गाड्या गटपास करून दिल्या होत्या.
हा
आणि आपली गाडी परसूने हाणली होती, पण परसूला गाडी होती दुसरी आपल्या सेमीमध्ये, त्यामुळे मग छोट्याचं काय ते घरचं आहे, त्याला बस म्हणले कुठल्याही गाडीवर बसतो तो, त्याला असंच नाही की बकासूरच पाहिजे, तो म्हणला विराटच्या गाडीवर पण बसतो.
हा बरोबर. हा.
मग एक विश्वास आहे त्याच्यावरती आणि त्याचा पण आपल्या जीव आहे आणि तो त्या नावासाठी, तो फक्त त्या नावासाठी येतो, आपल्यासाठी नाही. त्या नावासाठी त्यांनी प्रत्येकाला वर नेलेलं आहे.
मामा, आज अं, एक अं, सोन्याचा आशीर्वाद मिळाला.
हो सोन्याचा आशीर्वाद तर आहेच का, मी प्रत्येकाला सांगतो सोन्याचा आशीर्वाद शंभर टक्के बैलाच्या मागे आहे. आणि ज्यावेळेस म्हणजे आता कसं की आता ते वासरावले म्हणले आम्ही अंधारात होतो, तसं आपण पण एका काळात अंधारात होतो, तेव्हा आम्हाला सोन्याने साथ दिलेली.
बर.
हो त्यामुळे तो देवच आहे, आमचा दुसरा देवच आहे तो आमच्या.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये ते अजून विसरलं नाही तुम्ही काय संघर्ष काळ.
नाही विसरणार, नाही विसरणार ते. आपण जवळजवळ आता पाच वर्ष झाले त्या त्या याला आपण म्हणजे पाच वर्ष झालं टॉप मध्ये पळतोय, पण आजही बैल आला की बैलाच्या पहिला पाया पडून दर्शन घेतो आपण आणि बकासूर त्या शेजारीच बांधतो.
बर.
आपल्या गोट्यावर पण बैल आला होता.
ही जोडी अ, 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 ज्यावेळेस पाहिलेली त्यावेळेस पुसेगावचं मैदान आठवतं, ज्यावेळेस अ, हिंद केसरी झालेला बकासूर, अ, पहिल्यांदाच हिंद केसरी झालेला, अ, काय काय आठवणी होत्या त्या मैदानाच्या पुसेगावची?
हो हो पहिल्यांदाच झाला. आठवणी बऱ्याच होत्या की ती गाडी आम्ही एक मैदान हाणली होती, गाडी काय होती कड लागली की थोडी मार खाल्ला होता आमच्या इथं मुळशीत गाडीने, पण जसा पल्ला असेल ना ती गाडी पुढं पुढं पळायची आणि ती गाडी आली ना की असं वाटत नव्हतं आपण गटाला सेमीला मार खाईल, मग ती गाडीने एक केला तिथं.
हा. बर. बर. अ,
आणि जो आनंद होता ना तो आता पण जुन्या व्हिडिओ आहेत बघा तुम्ही, आनंद लय होता. असं पहिल्यांदा आपलं बैल हिंद केसरी झालं जो एक नंबर मध्ये.
काय सातत्य, काय अं, रहस्य काय ह्याच्या पाठीमागचं, म्हणजे एवढं सातत्यानं पळत?
नाही, आमच्या पूर्वजांची पुण्याई झाली, आमच्या तात्याचा आशीर्वाद झाला आणि आपला मित्र परिवार फॅन फॅमिलीचा आशीर्वाद झाला, त्याच्यामुळे बैल पळतोय.
बर.
बाकी काय त्याला काय वेगळं खुराक नाही का काय नाही काय नाही, आणि त्या- त्याला देव शक्ती आहे डायरेक्ट.
अं, बरोबर. मोहिल शेठ पण सांगतात केव्हा केव्हा बाबांचा आशीर्वाद आहे त्याच्यावरती शंभर टक्के.
हो, आमच्या तात्यांचा आशीर्वाद आहे आणि तात्यामुळे आम्ही हा नाद चालू केलता, आमच्या भावाने चालू केलता.
बर.
तेव्हा सगळे तात्या आमचे ता तात्या होते तेव्हा ते मामांना सपोर्ट करायचे, घरातून विरोध असायचा पहिला ह्या क्षेत्रासाठी ज- एक सात आठ वर्षापूर्वी.
बर.
पण तेव्हा आमचं तात्या मामांना पैसे देऊन हे म- हे सेकंदाचं कर तू, हे बैल घे, ते बैल घे, त्यामुळे तात्यांचा आशीर्वाद आहे आपला.
वैभव मामा, काय होतंय अं, आजकाल नवीन वासरं घेत आहेत. एक अं, बकासूरला तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये जसं डोंगरामध्ये अं, नेऊन आणायचं त्याला, त्याच्या पाठीमागं तुम्ही स्वतः पण जात होता.
हो.
अं, काय म्हणजे ते गरजेचं आहे का, म्हणजे अं, जे अं, मोकळा वातावरण झालं किंवा अं, एक जंगलामध्ये अं, अं, त्याला सोडणं वगैरे ते महत्वाचं आहे का?
नाही नाही, जर आपण जर दोन तीन तास जर आपण बैल सकाळी बांधतो, संध्याकाळी सोडतो, एका जागेच असतो ना बैल, ते आपले कसे पाय अवघडतात तसे त्यांचे पण अवघडतात.
बर.
त्याच्यामुळे पाय मोकळे करायला आपण डोंगरात नेऊन येतो तो, त्या चरून वगैरे काही चरायचं असेल तर तिथं मैदान उभी चरतो तो.
आज अं, राहुल आप्पांचं मैदान होतं, काय सांगाल राहुल आप्पांबद्दल, काय सांगाल?
हा, काय भाव आहेत ते आपले पहिल्या बसून जे एकनिष्ठ ते एकनिष्ठ आहे. कधी हे क- हे मैदान मार खाल्लं म्हणून त्या बाईला का गेलंय असं नाही, सख्या भावाचा दर्जा दिला आपण त्यांना आणि त्यांनी बी आपल्याला, त्यांना बी सख्या भाऊ नाही.
बर.
त्यांची एक बाईट पडली होती की मोहिल मा सख्या भावासारखा आहे, लय जीव आहे आपण आणि एक प्रेम आहे बाईलावरती.
आमचे पाहुणे राहुल भाऊ अं, खुश झाले काय गुलालानंतर?
हो, मग नाचत होते ना छकड्या चढून, कारण त्यांची इच्छा होती की बकासूरने एक नंबर करावा.
हा. बर.
हा,
मामा आता कुठंतरी अं, प्रशांत ड्रायव्हर असतील, ते पण तुमचे शब्द कधी पाडत नाही, तेवढं त्यांचं पण तेवढं सहकार्य असतं.
नाही नाही, हो नाही, कसं होतं माहिती आहे का, या क्षेत्रात त्यांना सगळे जपायला लागतात आणि त्यांनी मग आपल्याला पहिरा कर म्हणजे बसताना सांगितलं असेल की मामांना की मामा मामा मला ती एक गाडी आहे, ती जर आली तर मी बसणार नाही किंवा नाही का, सगळ्यांचं समजून घेतलं पाहिजे.
प्रशांत ड्रायव्हर विषयी काय सांग? बरोबर, हा.
त्या दिवशी छोट्या पण छोट्याचं पण ती सर्जाच्या गाडी जाऊन बसलं छोट्या. या क्षेत्रात आपण कोणावर नाराज नसतो, सगळे आपले आहेत, पारशा झाले, छोटे आले, चाचा झाले आमचे.
अं, वैभव मामा, शेवटचा प्रश्न विचारतो. हार जीत चालूच असते, पण अपयश काय शिकवते?
अपयश शिकवतो की पुढच्या मैदानात आपण कसं नियोजन करायचं, आपला बैल कुठं कमी पडतोय, काय झालंय, सगळ्या गोष्टी सगळ्या विचार करून पुढच्या मैदानात तयारी केली की एक नंबर फिक्स होतो.
हम्म. बर. बर. नियोजनाचे मास्टर माइंड संतोष मामा काय म्हणतात?
हा, तर खरंच मास्टर माइंड आहे ते, आम्हाला पण त्याचं गणित कळलं नाही कधी कुठून कसले हो वासरू शोधून आणतो.
हा. हा.
आज तर भाई आम्हाला पण सकाळी घाटाला जावा मोबाईल स्वतः म्हणला की माझ्या गळ्यात आलं की मला मागच्या वर्षीचं मैदान आठवलं की एक बारीक वासरू होतं बकासूरच्या गळ्यात, तसंच यावेळेस होतंय काय, पण नाही वासरू पळालं, वासरूंची तिने पळालं वासरू.
बरोबर. हा. आणि अं, ज्या ज्या वेळेस अं, गुलाल घेतो संपूर्ण टीम खुश असते, चैतन्यमय वातावरण असतं, त्याविषयी काय सांगशील?
हो नाही, सगळे बघा आम्ही तिकडून आहे ना, तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, मोहिल सोबत दोन ते तीन पोरं असतात, पण ही सातारा घाटावली पोरं ते आमचं ते सुरत झाली, हेच झाली, सगळी बाकीची ती बकासूरची टी शर्ट घालून असतात, ती टीम आवर्जून स्वतः टू व्हीलरवरती उठून येते. त्यांचं पण म्हणजे नाही का मनापासून आभार आहे की आमच्या इकडून काय होतं, दोन तीन जण आम्ही बैला बरोबर असतो कंटिन्यू,
बाक्याला पण संघर्ष कळतो त्यांचा.
हा, संघर्ष करतो, कारण एवढं आज फॅन फॅमिली कंट्रोलमध्ये ठेवायची असते, कारण बैलाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून.
अं, नक्कीच मामा, आज अं, एक नंबरचा मानकरी ठरला आपला एकादशम हिंद केसरी बकासूर.
हो.
अजून नक्कीच महाराष्ट्र केसरी मैदान आहे, त्यात पण पुढे नक्कीच एक नंबर करेल हीच तुम्हाला शुभेच्छा करतो.
कदमवाडीला दिसणार आहे शंभर टक्के.
हो, दिसणार.
आणि शितोळे नगरला अं, चार.
नाही, ते काय एवढं माहिती नाही, मामांनीच केला.
बर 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 धन्यवाद मामा.
धन्यवाद.
धन्यवाद.